आमदार सुहास भैयांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे मानले आभार. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे करण्याची आणि त्यासाठी सुमारे 141 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्याची घोषणा विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. राज्य सरकारने विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर केल्याबद्दल तमाम दुष्काळी भागाच्या आणि खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचा सत्कार करून आमदार सुहास बाबर यांनी आभार मानले. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत माझ्या आमदारकीच्या पहिल्या 3 महिन्यातच एवढा प्रचंड मोठा प्रश्न सोडवून सरकारने आमच्यावर सार्थ विश्वास दाखवला पाहिजे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र हे अत्यंत दर्जेदार, शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे माइलस्टोन ठरणारे असेल. त्याच्या उभारणीत सरकारचा प्रतिनिधी आणि मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी बारकाईने काम करणार असल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.